नमस्कार.
नमस्कार भाऊ.
कशी दाताला?
दाताला सहा दात आहे.
दाताला सहा दात.
हा, पहिले दाताला बावीस एक लिटर दूध काढलेले ते, आता दुसऱ्यांदा आहे.
आता किती चालेल या झोप्याला?
सव्वीस सत्तावीस लिटर चालायला पाहिजे.
सव्वीस सत्तावीस लिटर चालायला पाहिजे. हे कशी दाताला?
ही दाताला आहे सहा दात आहे दुसऱ्यांदा.
सहा दात दुसऱ्यांदा.
तिला अजून पंधरा दिवस टाइम आहे.
पहिल्या दाताला किती काढलेलं आहे?
तिला अठरा एकोणीस लिटर काढलेले आहे.
या झोप्याला किती चालन आता?
बावीस लिटर चालायला पाहिजे. ही पहिलं रे चार दात. हो हो
पहिलं रो चार दात.
हो, अजून आठ दहा दिवस बाकी आहे तिला. तर एक ही पा, ही पहिल्या रुची.
पहिलं रो.
तिला अजून पंधरा वीस दिवस टाइम आहे. कच्ची आहे अजून, चारच दात आहे.
पहिलं रो.
हो, पहिल्या.
ही कशी दाताला?
ही सहा दात आहे दुसऱ्यांदा.
सहा दात दुसऱ्यांदा. पहिल्या झोपायला किती पिळी?
ही वीस लिटर पिळेली.
वीस लिटर. तिला इकडं आण. दाताला कशी आहे?
सहाच दात आहे.
सहा दात दुसऱ्यांदा.
चोवीस चोवीस पंचवीस लिटर चालायला पाहिजे ना आता याचा आपल्याला. हे पहिले तो दोन दात ABS एक नंबर वासरी.
किती दिवस बाकी आहे हिचे?
इथे अजून आठ दहा दिवस जायचं.
आठ दहा दिवस जायचे.
पहिल्याच जो जो आपल्याला बावीस लिटर पिळायची, कमी नाही पिळायची. चल साईड दाखवा, साईड बघा काय. चल
या
पंधरा वीस गाय येईल आता गोठो.
पंधरा वीस गाय आलेले. हे बघा मित्रांनो,
ही दुसऱ्यांदा खाली होईल, सहा दात.
हा ना तेल थोडं तिकडं.
चल दुसऱ्यांदा सहा दात कुणी कडदात कडदात कर. आवरीला पण नाही अजून, कडदातच कर.
पहिल्या दुसऱ्या हाताला किती पिळलेली भाऊ?
दुसऱ्याच वेळ येत आता.
किती चालेल आता या?
आधी याला सव्वीस लिटर चालायला पाहिजे पहिले.
ही कशी आहे?
हे दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदा.
सहा दात दुसऱ्यांदा.
हा ना तिला इकडं. दाताला कशी?
सहा दात कुणी.
सहा दात कोणी.
हे पहिले वासरू चार दात.
पहिलं रो वासरू चार दात.
हो, अजून आठ दहा दिवस बाकी आहे त्याचे.
दाताला कसं आहे?
चारच जाते.
चारच दात वासरी. हा दादा, इथं प्रत्येक क्वालिटीच्या गाई भेटन तुम्हाला.
दुसऱ्यांदा कडदात करते,
हे कशी दादा?
कडदात करते दुसऱ्यांदा.
अं, दुधाला किती चालेल?
दुधाला चालायला पाहिजे बावीस तेवीस लिटर.
बावीस तेवीस लिटर. आता तुमच्याकडे आज उद्या जर गोट्यावर शेतकरी आले तर ह्यो माल बघायला मिळणार ना अक्का?
हो, बघायला मिळेल, लगेच बघायला मिळेल आले तर.
हा
आपल्याकडे सरासरी चार पाच दिवस माल राहील अजून.
बर. आता म्हणजे तुमच्याकडे येणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही घेऊन येऊ शकता. कुठे यावं लागेल त्यांना? तुमचा ॲड्रेस कुठे आहे?
तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर आहे आम्हाला. आम्ही प्रॉपर श्रीरामपूरचे.
गायाच्या किमती कशा राहील आता? किती पासून कितीपर्यंत
किमती आपल्याकडे जर गोठ्यात आले तर तुम्हाला सत्तर हजारापासून दीड लाखापर्यंत गाई बघायला मिळेल.
भेटेल? आणि गरीब शेतकऱ्यासाठी
त्याला आपण देऊ पंधरा लिटरची साठ पासष्ट हजारापर्यंत.
भेटेल ना?
हो, भेटेल.
पन्नास पंचावन्नची भेटणार नाही.
नाही नाही,
ती जर घ्यायची म्हणले तिसऱ्या चौथ्या येताला घ्यावा लागेल.
हा हा तिसऱ्या चौथ्याला
साठ साठ पासून तर एकतीस एकवीस पर्यंत गाई.
दीड लाखापर्यंत, साठ हजारापासून दीड लाखापर्यंत. तालुका श्रीरामपूर आहे, जिल्हा अहमदनगर आहे. ज्याला जर घ्यायचे असेल खात्रीच्या गाया, आपल्याकडे सड मुक्का अंगपडीला आपण बांधून राहू. एकदम टॉपच्या वस्तू आलेल्या आहे गोट्यावर आज. नंबर.